नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिंबोऱ्यांचा कालवण. त्यासाठी इथे मी तीन मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत. या चिंबोऱ्या आता साफ कशा करायच्या ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही तिन्ही चिंबोऱ्या कुर्ल्या आहेत, म्हणजेच मादी. ह्या एकदम अशा भरलेल्या असताना अंड्याने. आता आपण ह्या चिंबोऱ्या साफ करून घेऊ. पहिल्यांदा तर त्यांचे फांगडे मोडून घेऊ आपण. दोन्ही बाजूचे फांगडे चांगले मोडून घेऊ आपण. या चिंबोऱ्या साफ करताना एकदम जपून, नाहीतर चावल्या तर चांगल्या बोटाला चावा येतात. आता हा पाठीमागचा भाग आहे तो सुद्धा आपण काढून घेऊ. या चिंबोऱ्या चिखलामध्ये असतात, त्याच्यामुळे यांना ब्रशमध्ये चांगल्या घासून घेऊ आपण. चिखलामध्ये असल्यामुळे खूप घाण असते यांना, चिखल लागलेला. पूर्ण स्वच्छ पाण्याने घासून चांगलं साफ करून घ्यायच्या. आता आपण चिंबोरीच्या या नंग्या पूर्ण काढून घेऊ. चिंबोरी एकदम साफ करून घ्यायची. दोन तीन पाण्याने चांगल्या धुवून घ्यायच्या या चिंबोऱ्या.
तर दोन्ही बाजूचे फांगडे तोडून झालेले आहेत. आता हा धागा काढून घेऊ आपण. त्याच्यानंतर हा पाठीमागचा भाग असतो हा सुद्धा साफ करून घेऊ आपण. त्याच्यानंतर चांगली ब्रशमध्ये ही चिंबोरी आपण साफ करून घेऊ. ह्या नंग्यांच्या पुढचा भाग असतो तो सुद्धा काढून घ्यायचा. तर बघू शकता तुम्ही चिंबोऱ्या एकदम काळ्या काळ्या चिखलामध्ये असतात, त्याच्यामुळे खूप घाण असतं चिंबोऱ्यांना. चिखल पूर्णपणे ब्रशमध्ये घासून घ्यायचं. आता मी चिंबोऱ्यांचे दोन भाग करून घेतलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही चिंबोऱ्या एकदम अशा अंड्याने भरलेल्या आहेत. याचे मी असे सुरीने दोन भाग करून घेतलेले आहेत. आता या चिंबोऱ्याचा कालवण बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे आलं आणि लसूण ठेचलेलं घेतलेलं आहे, हळद, आगरी कोळी मसाला, गरम मसाला, इथे चिंचेचा कोल घेतलेला आहे, हा कांदा खोबऱ्याचा वाटण घेतलेला आहे, भाजलेला खोबरा आणि भाजलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि चवीनुसार मीठ. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे. यात आता आपण ठेचलेला लसूण आणि अद्रक घालून घेऊ. लसूण लालसर झाला तर त्यात आपण टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो छान मऊ शिजवून घेऊ. टोमॅटो आता शिजलेला आहे. यात आपण मसाले घालून घेऊ. हळद अर्धा चमच घालते, आगरी कोळी मसाला दोन चमच, मिक्स करून घेते. त्यात गरम मसाला घालते अर्धा चमच. यात आता आपण भाजलेले कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालून घेऊ. मिक्स करून चांगलं वाटण चांगलं शिजून घेऊ आपण. ग्रेव्हीला आता छान कलर आलेला आहे, छान असा तेल पण सुटलेलं आहे, मसालेदार ग्रेव्ही झालेली आहे. यात आता आपण चिंचेचं पाणी घालून घेऊ. थोडं मिक्स करून घेते. मसाल्यामुळे छान असा रंग आलेला आहे. आता ग्रेव्हीमध्ये आपण चिंबोऱ्या घालून घेऊ. बघू शकता तुम्ही, एकदम अशा अंड्याने भरलेल्या आहेत. आम्ही या चिंबोऱ्यांना भरलेल्या चिंबोऱ्या बोलतो, अंड्याने. त्यांचा रस्सा एकदम चविष्ट लागतो. बांगडे पण घालून घेऊ. काही जण या नंगे असतात, त्यांना मिक्सरमध्ये फिरवून त्यांचा रस पण टाकतात, पण मी अशाच टाकलेले आहेत. मसाल्यामध्ये आता चांगले मिक्स करून घेऊ या चिंबोऱ्या आपण. सर्व चिंबोऱ्यांना चांगला मसाला लावून घेतलेला आहे. आता यात आपण पाणी घालून घेऊ. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी घालायचं. आता मी चिंबोऱ्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. जर तुम्ही या चिंबोऱ्या भाताबरोबर खाणार असाल तर रस्सा थोडा जास्त ठेवायचा आणि जर भाकरी बरोबर खाणार असाल तर थोडा दाटसर रस्सा ठेवायचा. आता आपण चिंबोऱ्या या पंधरा ते वीस मिनिटं चांगल्या शिजवून घेऊ, झाकण ठेवून. थोडं चवीपुरतं मीठ घालून घेते वरून.
त्या चिंबोऱ्या आपण चांगल्या शिजवून घेऊ. आता दहा ते पंधरा मिनिटानंतर आपला छान असा चिंबोरीचा रस्सा तयार झालेला आहे. यात आता वरून थोडी कोथिंबीर घालून घेते. खाण्यासाठी तयार आहे आपला झणझणीत असा चिंबोऱ्यांचा रस्सा. इथे चमचमीत आणि झणझणीत असा चिंबोऱ्यांचा कालवण तयार झालेला आहे. याला तुम्ही चिंबोरी मसाला सुद्धा म्हणू शकता. आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.